नमस्कार मंडळी, सस्नेह यूट्यूब परिवारामध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मंडळी, आजच्या आपल्या कथेचं शीर्षक आहे चांगला पर्याय, A better choice. लेखन मकरंद पिंपुटकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया चांगला पर्याय, A better choice. नोकरीतील कामासाठी मला दर आठवड्याला एक एकदा पुण्याहून सातारा, सांगली आणि कोल्हापूरला जावं लागायचं आणि मग रात्री घरी परत. खेड शिवापूरच्या ठरलेल्या ढाब्यावर जेवणही व्हायचं. इतक्या वर्षांच्या वेगवेगळ्या ट्रायल आणि एररनंतर आता माझ्या जेवणाचं मेनूही ठरलेलं आहे. पापड, तीन पोळ्या, रायता, दाल तडका, दही आणि गोड म्हणून श्रीखंड वाटी. सवयीने टेबलही ठरलेलं आहे. काय घेणार विचारायला येणारा वेटरही ठरलेला आहे. आता तर तो काय हवं हे विचारतही नाही. मी आलो बसलो की पापड आणून ठेवतो आणि मग बाकीचं जेवण येतं. कालही तसंच झालं. मी माझ्या नेहमीच्या टेबलावर बसलो, पण माझा नेहमीचा वेटर मात्र दिसला नाही. मग दोनच मिनिटात एक तरुण पोरगं आलं. ते शंकरभाऊंना बरं नाही आहे ना, आज रजेवर आहेत ते. अच्छा, म्हणजे माझ्या इतक्या दिवसांच्या अन्नदात्याचं नाव शंकर होतं तर. बरं बरं, नाव काय तुझं? सर, सचिन. काळा सावळा, तरतरीत, चापून चोपून पाडलेला भांग, कॉलरशी झिजलेला, थोडा चुरगळलेला, पण स्वच्छ हाफ शर्ट, पायात चपला, असा हा सचिन. बरं सचिन, असं कर, मला एक पापड. मी सांगायला सुरुवात करतच होतो तेवढ्यात मला हाताने थांबवत म्हणाला, सर माहिती आहे, दोन पोळ्या, रायता, दाल तडका, दही, श्रीखंड. वा, अरे गृहपाठ झाला आहे तर तुझा. ठाऊक आहे तर माग आण ना मित्र लवकर, पोटात कावळे कोकलतायत. तो थबकला, म्हणाला, सर हरकत नसेल तर एक बेटर ऑप्शन सुचवू का? बोला, काय बेटर ऑप्शन सांगताय? तुम्हाला सांगतो, मला तसं रुटीन बदलायला खरं म्हणजे आवडत नाही आणि एका वेटरच्या सांगण्यावरून तर नाहीच नाही, पण एकदम काहीतरी खवचटपणे बोलणं योग्य नाही वाटलं मला. सर, तुम्ही त्यापेक्षा ना आमची व्हेज थाळी घेता का? दोन पोळ्या, दोन भाज्या, दाल तडका, भात, रायता, दही, खीर, पापड अशी थाळी असते. भात नको असेल ना तुम्हाला तर त्याच्याऐवजी एक पोळी एक्स्ट्रा घेता येईल सर, किंवा एक भाजी कमी करूनही एक एक्स्ट्रा पोळी घेता येईल.
आणि सर, तुमच्या नेहमीच्या बिलापेक्षा वीस टक्के कमी होईल ना बिल, तो म्हणाला. मी मेनू कार्ड पाहिलं. बरोबर सांगत होता तो. मला आश्चर्याचे एका पाठोपाठ एक धक्केच बसत होते म्हणा ना. एक तर तो माझ्या टेबलवर कधीही आला नव्हता, तरीसुद्धा मला काय हवं हे त्याला ठाऊक होतं. बेटर ऑप्शन म्हणण्याइतकं त्याला इंग्रजी येत होतं. बोलण्यात नम्रता होतीच. भाताऐवजी अथवा भाजीऐवजी पोळी देण्याची मॅनेजमेंट त्याला जाणवत होती आणि तो टक्केवारीची गणितं तोंडी करू शकत होता. मी सहज विचारलं, काय करतोस रे तू? सर, वेटर आहे इथे. काहीसं गोंधळूनच तो म्हणाला. नाही रे, त्या व्यतिरिक्त काय करतोस असं विचारतोय. हां सर, दिवसा एम पी एस सीची तयारी करतो. रात्रपाळीच्या नोकरीचे दोन पैसे जास्त मिळतात आणि निवांतपणा असला तर दोन पुस्तकही वाचता येतात, म्हणून नाईट शिफ्ट करतो, आत्मविश्वासाने तो म्हणाला. वाह, जा मित्रा, बेटर ऑप्शनच घेऊन ये. जेवण छान झालं. बिल घेऊन सचिन आला. मी बिल दिलं, पण आज टीप मात्र ठेवली नाही, कारण याच्यासाठी पैशांची टीप महत्त्वाची नव्हतीच ना. माझ्या खिशाला छान पार्करचं चांगलं पेन होतं. ते खिशातून काढलं आणि त्याच्या खिशात ठेवलं. तुला सह्या करण्यासाठी माझ्याकडून गिफ्ट, मी म्हटलं. त्याचे डोळे लकाकले. सगळी सुखं हात जोडून उभी असतानाही बहाणेबाजी करणारी एक जमात असते आणि गरिबी पाचवीला पुजलेली असतानाही पोट हातावर असताना नशिबाला दोष न देता मेहनतीने बेटर ऑप्शन शोधणाराही एक वर्ग असतो. सचिन या दुसऱ्या वर्गातला होता. दिवसा अभ्यासाने स्वप्नांची दुनिया सजवायचा आणि रात्री मेहनत करून सध्याच्या दुनियेत जगण्याची तजवीज करत होता. आणि सचिन नक्की जिंकणार, कारण त्याच्याकडे गमावण्यासाठी काही नाहीच आहे आणि जिंकण्यासाठी मात्र अख्खी दुनिया. मी उद्याच्या एका कर्तव्यदक्ष प्रथा प्रशासकीय अधिकाऱ्याला एक पेन भेट म्हणून दिलं होतं. परिस्थितीबद्दल रडगाणं गाण्यापेक्षा ती सुधारण्यासाठी प्रयत्न करणं हाच बेटर ऑप्शन आहे म्हणून. काय मंडळी, कशी वाटली आजची कथा? आवडली ना? अभिप्रायामध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन अभिवाचनाचा आनंद घेण्यासाठी आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.